अशी लार्ज, मीडियम आणि स्मॉल असे तीन तुम्हाला set of three trolley bag भेटणार आहे. ह्याच्यामध्ये एक अमेझिंग गोष्ट तुम्हाला सांगतो, इथे तुम्हाला टीएसए लॉक भेटणार आहे. बर्किन स्टॉक सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. हाय सोल मध्ये तुम्हाला बर्किन स्टॉक भेटणार आहेत, Branded Sliders भेटणार आहेत. फॉर्टी वन पासून फॉर्टी फाईव्ह पर्यंत तुम्हाला याच्यामध्ये साईज सुद्धा भेट तर सहाशे रुपये मध्ये आपल्याकडे शूज स्टार्ट होतात फक्त सहाशे रुपये मध्ये.
सहाशे रुपये मध्ये.
हे बघू शकता, फुल ब्लॅक कलर मध्ये तुम्हाला आर्टिकल हवा आहे कॉन्व्हर्स तुम्हाला कॅटरपिलर बघा बघू शकता तुम्ही. हे पण Monsoon साठी आपल्याकडे आलेला जो स्टॉक आहे तो हंड्रेड पर्सेंट वॉटरप्रूफ शूज आलेला आहे. शकता हा अनब्रेकेबल, अनडॅमेजेबल आहे. हा फुल हे बघा, हंड्रेड पर्सेंट वॉटरप्रूफ आर्टिकल असणार. त्याच्यानंतर आपल्याकडे लहान मुलांसाठी दोन नंबर ते पाच नंबर मध्ये पण आपल्याकडे शूज येतात. जे हे बघू शकता, बघा प्राइस बघा, आर्टिकल बघा, ब्रँड बघा.
हो हो सॉलिड लोक.
आपल्याकडे विदाऊट लेसचे असे रनिंग शूज सुद्धा भेटतात. त्याच्यामध्ये ह्या पॅटर्न मध्ये क्रॉक्स बघू शकता, one two three four five six, सहा ते सात कलर्स ह्याच्यामध्ये. हे हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल क्रॉक्स तुम्हाला भेटणार आहेत. हे बघू शकता, इम्पोर्ट केलेले क्रॉक्स तुम्हाला भेटणार आहे. ही पूर्ण आमची प्रीमियम रेंज इथे लावलेली आहे. ऑनिसुका टायगर पासून असे सुद्धा क्रॉक्स तुम्हाला. हे बघा, ही अशी ह्याला व्हायरल बॅग बोलतात. ही एवढी मोठी बॅग होणार आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये अँपल अमाऊंट ऑफ स्टॉक, तुम्ही सामान वगैरे. इथे तुम्हाला झिपर भेटणार आहे की तुमचा ब्लेझर किंवा तुमची शेरवानी वगैरे असेल ते. हे बघा, पूर्ण माल आपल्याला रेडी आहे. हे बघा, हा पूर्ण स्टॉक तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला क्रॉक्स वगैरे काही ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला अशी पेटी पॅक मध्ये अक्रॉस इंडिया आपण rough and tough hundred percent waterproof slippers तुम्हाला भेटणार आहे.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की पावसाळा सुरू झालेला आहे, तर पावसाळा रिलेटेड यांच्याकडे बरेच सारे क्रॉक्सचे कलेक्शन आलेले आहेत. त्याशिवाय शूज वगैरेचे कलेक्शन या ठिकाणी मिळून जातील. ते म्हणजे कुठे, ते आहे कांदिवली पूर्वेला Urban Kicks या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला ब्रँडेड असे काही शूज पाहायला मिळतात. सोबतच आता पावसाळ्याबद्दल क्रॉक्स पाहायला मिळतात. अजून बरेच काही कलेक्शन आहेत, ते या व्हिडिओच्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला का भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये.
Urban Kicks मित्रांनो, आपल्याकडे असे ट्रॉली बॅग सुद्धा येतात, हे तुम्ही चेकआउट करू शकतात. अशी लार्ज, मीडियम आणि स्मॉल असे तीन तुम्हाला set of three trolley bag भेटणार आहे. इंटरनॅशनल ब्रँड असणार आहे आणि वन इयरची तुम्हाला वॉरंटी भेटणार आहे. ह्याच्यामध्ये एक अमेझिंग गोष्ट तुम्हाला सांगतो, इथे तुम्हाला टीएसए लॉक भेटणार आहे. हा टीएसए लॉक जेव्हा तुम्ही एअरपोर्टवरनं तुम्ही कुठेही बाहेरगावी ट्रॅव्हल करता तर ह्या या टीएसए लॉकचा खूप फायदा होतो. हे असे छोटे छोटे फीचर्स सुद्धा आपल्याकडे आहेत. डबल झिप, याला हे डबल झिप म्हणजे एक्सपांडेबल ट्रॉली बॅग्स आहेत. हे असे ट्रॉली बॅग सुद्धा तुम्हाला भेटणार आहेत. आपल्याकडे शूजची व्हेरिएशन तुम्ही बघू शकता, पूर्ण आर्टिकल्स आपल्याकडे लागलेले आहेत. मल्टिपल ब्रँड्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही ऑनिट्सुका टायगर म्हणा किंवा सांबा म्हणा, तुम्ही डंक्स म्हणा किंवा चेल्सी बूट्स म्हणा, बर्किन स्टॉक सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. हाय सोल मध्ये तुम्हाला बर्किन स्टॉक भेटणार आहेत फक्त आणि फक्त थाउजंड रुपीजला. तर एवढ्या प्रीमियम गोष्टी तुम्हाला आहे ना बेस्ट प्राइस मध्ये भेटणार आहे. आपल्याकडे Sliders सुद्धा भेटतात जे साडे नऊशे रुपये पासून चालू होतात. नाईन फिफ्टी रुपीजला तुम्हाला असे Sliders भेटणार आहेत, Branded Sliders भेटणार आहेत. फॉर्टी वन पासून फॉर्टी फाईव्ह पर्यंत तुम्हाला याच्यामध्ये साईज सुद्धा भेटणार आहे. ह्याच्यानंतर आपल्याकडे एकदम स्वस्त आणि एकदम बेस्ट प्राइस मध्ये तुम्हाला जर आर्टिकल हवा असेल तर सहाशे रुपये मध्ये आपल्याकडे शूज स्टार्ट होतात फक्त सहाशे रुपये मध्ये.
सहाशे रुपये मध्ये.
हे बघू शकता कॉन्व्हर्स, हे असे तुम्हाला सहाशे रुपये मध्ये आर्टिकल भेटणार आहे. हा सांबा आर्टिकल बघू शकता तुम्ही, फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला तुम्हाला असा आर्टिकल भेटणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा आपल्याकडे भेटतात.
फुल ब्लॅक कलर मध्ये तुम्हाला आर्टिकल हवा आहे कॉन्व्हर्स, तुम्हाला सहाशे रुपये मध्ये भेटणार आहे. कॅटरपिलर बघा बघू शकता तुम्ही, हे पण तुम्हाला सहाशे रुपये मध्ये भेटणार आहे. आणि अजून एक गोष्ट, Monsoon साठी आपल्याकडे आलेला जो स्टॉक आहे तो हंड्रेड पर्सेंट वॉटरप्रूफ शूज आलेला आहे. हा तुम्हाला भेटणार आहे सहाशे रुपयाला. ह्याची तुम्ही क्वालिटी बघू शकता. हा अनब्रेकेबल, अनडॅमेजेबल आहे. हा फुल हे बघा, हंड्रेड पर्सेंट वॉटरप्रूफ आर्टिकल असणार आहे आणि तुम्हाला सहाशे रुपयाला हा भेटणार आहे.
अरे वा.
म्हणजे हा तुम्ही पावसाळ्यात वापरू शकता, ऑल वेदर वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आणि काही त्रास होणार नाही. त्याच्यानंतर आपल्याकडे लहान मुलांसाठी दोन नंबर ते पाच नंबर मध्ये पण आपल्याकडे शूज येतात, जे बाराशे रुपयाला आहेत आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला पाच ते सहा कलर सुद्धा भेटणार आहेत.
ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे टू थाउजंडचा एक आर्टिकल येतो. हा बघू शकता तुम्ही, हा असा तुम्हाला आर्टिकल भेटणार आहे जो टू थाउजंड रुपीजला आहे. हे बघू शकता, बघा प्राइस बघा, आर्टिकल बघा, ब्रँड बघा, ह्याची सॉफ्टनेस बघा आणि ह्याच्या हिशोबाने तुम्ही प्राइस लावा की हा किती महाग होऊ शकतो.
हो हो, सॉलिड लोक.
पण आपल्याकडे तुम्हाला फक्त भेटतोय दोन हजार रुपयाला.
अरे वा.
हे असे तुम्हाला ब्रँडेड गोष्टी आपल्याकडे भेटणार आहेत. इथे तुम्ही चेकआउट करू शकता. आपल्याकडे विदाऊट लेसचे असे रनिंग शूज सुद्धा भेटतात, जे पंधराशे रुपयाला आपण विकतो.
ओके.
फक्त पंधराशे रुपयाला तुम्हाला असे रनिंग शूज भेटणार आहे. त्याच्यानंतर ऑनिट्सुकामध्ये आपल्याकडे असे कलर येतात. हे स्लिपॉन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. लाईट राईट आपल्याकडे क्रॉक्स येतात, जे बाराशे रुपये मध्ये आपण विकतो. फॉर्टी वन पासून फॉर्टी फाय पर्यंत साईज तुम्हाला भेटणार आहे. ह्याच्यामध्ये ह्या पॅटर्न मध्ये क्रॉक्स बघू शकता. One two three four five six, सहा ते सात कलर्स ह्याच्यामध्ये तुम्हाला डिफरंट डिफरंट पॅटर्न भेटणार आहे. हे हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल क्रॉक्स तुम्हाला भेटणार आहेत. हे बघू शकता, इम्पोर्ट केलेले क्रॉक्स तुम्हाला भेटणार आहेत बाराशे रुपये मध्ये. ही पूर्ण आमची प्रीमियम रेंज इथे लावलेली आहे. ऑनिसुका टायगर पासून असे सुद्धा क्रॉक्स तुम्हाला सहाशे रुपयाला भेटणार आहेत. हे बघू शकता तुम्ही, हे असे ब्रँडेड क्रॉक्स तुम्हाला सातशे रुपयाला भेटतील. असे रनिंग शूज जर तुम्हाला घ्यायचे तर पंचवीसशे रुपयाला तुम्हाला असे भेटणार आहेत. बर्किन स्टॉक तुम्हाला प्रॉपर कॉर्क मेड वाले बर्किन स्टॉक आहेत, ते तुम्हाला साडे नऊशे रुपयाला भेटणार आहेत. हा पूर्ण स्टॉक आपल्याकडे अवेलेबल असतो. वरच्या बाजूला आपल्याकडे काही डफल बॅग्स आणि लॅपटॉप बॅग सुद्धा आहेत, तुम्हाला मी दाखवतो. ही आपल्याकडे एक व्हायरल बॅग आलेली आहे, ही पण तुम्ही चेकआउट करू शकता. ही बेसिकली पूर्ण ओपनेबल आहे. ही तुम्हाला एक मी ओपन करून दाखवतो पीस. ही तुम्हाला दोन हजार रुपयाला पडणार आहे. हे बघू शकता, ह्याच्यामध्ये तुम्हाला असे टॉयले टॉयलेटरी बॅग सुद्धा भेटणार आहे सोबत. हे बघा, ही अशी ह्याला व्हायरल बॅग बोलतात. ही एवढी मोठी बॅग होणार आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये अँपल अमाऊंट ऑफ स्टॉक तुम्ही सामान वगैरे ठेवू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक झिपर भेटतो, हे बघू शकता तुम्ही. इथे तुम्हाला झिपर भेटणार आहे की तुमचा ब्लेझर किंवा तुमची शेरवानी वगैरे असेल ते तुम्ही ह्याच्यात स्टॉकअप करू शकता विथ हँगरिंग. तर अशी तुम्हाला व्हायरल बॅग सुद्धा घ्यायची असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर आठशे रुपये तुम्हाला असे डफल बॅग सुद्धा अवेलेबल आहेत. हे बघा, हे असे तुम्हाला डफल बॅग भेटणार आहे ज्यांची प्राइस फक्त आणि फक्त आठशे रुपये आहे. तर हे सगळं आर्टिकल तुम्हाला आपल्याकडे भेटणार आहे. ब्रँडेड सॉक्स आपल्याकडे अवेलेबल आहेत फ्लॅट नाईन्टी नाईन रुपीज पासून. हे बघू शकता, नाईन्टी नाईन रुपीजला तुम्हाला असे सॉक्स भेटणार आहेत.
हे बघा, स्टॉक पूर्ण लोडेड स्टॉक आहे आपल्याकडे. हे पण चेकआउट करू शकता. हा वाला स्टॉक बघा, कलर ऑप्शन बघा, व्हाईट, ब्लॅक सगळे रनिंग साईज आहे, सॉरी, फ्री साईज आहे आणि सगळे रनिंग कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. याच्यामध्ये ankle length, short length, foot length, long length, football length हे सगळे सॉक्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. कलर ऑप्शन बघू शकता तुम्ही. हे बघा, पूर्ण माल आपल्याला रेडी आहे. हे बघा, हा पूर्ण स्टॉक तुम्हाला भेटणार आहे. नाईन्टी नाईन रुपीज मध्ये असे तुम्हाला सॉक्स भेटणार आहेत. हे सगळे ब्रँडेड सॉक्स आहेत. तुम्हाला क्रॉक्स वगैरे काही ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला असे पेटी पॅक मध्ये अक्रॉस इंडिया आपण डिलिव्हरी करतो. आणि तुम्हाला स्लीपर्स वगैरे पण घ्यायचे असतील तर असे स्लीपर्स सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे चेकआउट करू शकता तुम्ही. हे बघा, हे असे स्लीपर्स सुद्धा तुम्हाला भेटणार आहेत फक्त आणि फक्त बाराशे रुपये मध्ये. Rough and tough hundred percent waterproof slippers तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त बाराशे रुपये मध्ये. आपलं जे स्टोअर लोकेटेड आहे Urban Kicks, हे कांदिवली ईस्ट मुंबईमध्ये लोकेटेड आहे. आकुर्ली मेट्रो स्टेशन पासून फाय मिनिट्स वॉकेबल डिस्टन्सवर आणि कांदिवली स्टेशन पासून टेन मिनिट्स वॉकेबल डिस्टन्सवर आपलं शॉप लोकेटेड आहे. तर लवकरात लवकर आमच्या शॉपवर व्हिजिट करा. अक्रॉस इंडिया आम्ही डिलिव्हरी करतो. आमची वेबसाईट आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर आम्ही व्हिडिओ कॉल सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, ऑर्डर प्लेस करू शकता.
त्याशिवाय तुम्ही बघू शकता, बराच सारा यांच्याकडे स्टॉक अवेलेबल आहे खूप सारे शूज मध्ये. बघा, खूप सारे स्टॉक मिळून जाईल तुम्हाला. चला तर thank you Rakesh भाऊ.
धन्यवाद.
चला तर मग यावेळेला आपण इकडे समजला कसे वाटले इकडचे शूजचे कलेक्शन, क्रॉक्सचे कलेक्शन, नक्कीच कमेंट करून कळवा आणि नक्कीच या ठिकाणी भेट द्या. या ठिकाणी जे आहे कांदिवली पूर्वेला Urban Kicks या ठिकाणी. त्याशिवाय यांचं ऑनलाईन सुद्धा सुविधा अवेलेबल आहे, तुम्हाला ऑनलाईन सुद्धा या ठिकाणी मिळून जातील. भेटूया असे छान छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर बाय बाय.